आलेत की खरंच शेतकऱ्याला मदत आहे सध्या. तर आपली सगळ्यात जास्त सध्या गरज आहे आपल्या शेतकरी राजाला, तर लवकरात लवकर आपल्या शेतकरी राजाने पोहोचावं एवढीच विनंती आहे सगळ्यांना. खास अहिल्यानगरवरून आमचे मित्र आलेत, टायगर ग्रुपचे अध्यक्ष आहेत ते. आणि काय नाव आहे त्यांचं?
हर्षद सर.
अरे इकडे, सॉरी सॉरी, हो का इथं उभारलेत. खास अहिल्यानगरवरून आले तेवढ्या लांबून. आपल्या यांच्या किट वाटप आहे चालू आता, 150 किट घेऊन आलेत. शेतकऱ्यांकडे बघा आणि असंच योगदान सगळ्यांचं सहकार्य राहू द्या एवढीच विनंती आहे. तुम्ही बघा असे आशेनं बसले शेतकरी की सांगायची सोयच नाही. आणि 6 दिवस झालं ओरडू ओरडू माझा नसा घसा कोरडा पडला सगळं सांगून सांगून. एवढीच विनंती आहे सगळ्यांना जास्त.
मी तुम्हाला फक्त एकच सांगाल की हा घसा बसला नाही, हा फक्त एक व्यथा सगळ्यांपुढं मांडतात. आपले इतके मोठे फॉलोअर्स आहेत, हे जी आपण थोडी जाणीव ठेवणं गरजेचं आहे. मी थोडा एक वाईट शब्द वापरतो. आपल्याला जर खरंच शेतकऱ्याची जाणीव असेल ना तर फक्त रील्स पुरता शेतकऱ्यापर्यंत जाऊ नका. आज शेतकऱ्याला गरज आहे, ह्या गरजेसाठी आपण सर्वांनी धावून आलं पाहिजेत. ज्यांच्या जीवावरती आपण आज जगतोत ना, त्यांना आज गरज आहे आपली सगळ्यांची. त्याच्यामुळं आपण सर्वांनी शेतकरी राजासाठी मदतीला धावून येणं गरजेचं आहे. हेच एक तुम्हाला आव्हान आहे आमच्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
खरंच आज चांगलं वाटतंय मला की आज मला कोणीतरी जोडीदार भेटलाय. इतके दिवस झालं कोणीचही भेटलेलं नाही मला. खूप खूप वाईट वाटतंय. यांच्याकडे बघा, एकच मिनिट झाला गाडीतनं उतरून तर कशी बसलीत असे ना. असं कोणीही बसत नाही, कळेल तुम्हाला. आता सध्या राजा शेतकरी राजा उपाशी आहे.